हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, चिंचेची गोड चटणी. सो ती माझ्या पद्धतीने बनवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. मी 200 ग्रॅम चिंच घेतलेली आहे. त्यानंतर 8-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 5-6 मिरच्या, कोथिंबीर आणि साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरऐवजी गुळही घेऊ शकता. तर आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि मिरच्या तुम्हाला जास्त तिखट हवं असलं तर तुम्ही जास्तही मिरची घेऊ शकता. सो आता मी ही अगोदर चिंच टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि हे सर्व सामग्री त्यामध्ये टाकून मी बारीक वाटून घेणार आहे आणि पाणी थोडंसं टाकणार आहे याच्यामध्ये आणि तुम्ही गूळही घेऊ शकता याच्यामध्ये. सो आता मी हे बारीक वाटून घेणार आहे. आता आपली चिंच बघू शकता तुम्ही, चटणी वाटून झाली एकदम छानपैकी. सो अशा पद्धतीने ही चटणी वाटून घ्यायची एकदम बारीकरित्या पाणी टाकून, आणि पातळही करू शकता तुम्ही, जाडही करू शकता. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि ही चटणी शक्यतो भज्यासोबत किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता तुम्ही, वरण भातासोबतही खाऊ शकता. धन्यवाद, thank you.